कमरेच्या दुखण्यानं बेजार झालो होतो अगदी इतका की त्या दुखण्यामुळं सायटिका दोन्ही बाजूच्या दोन्ही पायांना इतक्या ठणका होत्या की बोलता सोय नाही. पायाला मुंग्या पण येत होत्या आणि ठणका इतक्या असायची की माझी कायमची झोपच निघून गेली होती. दिवसा तर झोप नाहीच, रात्रीचं किती संध्याकाळी लागली तर पाच दहा मिनटं झोप लागायची. मग पायाला मुंग्या यायच्या, मांड्या दुखायच्या, पायाच्या पोटरीचे असं पिंजायचं नुसतं ते. त्यामुळं असं वाटायचं की काहीतरी काठीबिटी घेऊन मा ब बदडत बसावं, ठोकत बसलं म्हणजे जरा बरं वाटायचं जरा.
हं.
दुखण्यासाठी पुण्याला गेलो, लेप तिथं देत होते, त्यांच्याकडे गेलो, पाच लेप घेतले, काय फरक पडला नाही. पुन्हा शाळगावला एक डॉक्टर आहे, ते अक्युपंक्चरचं काम करतात, तिथेही दोन तीनदा गेलो पण फरक पडला नाही. पण मणक्याचा त्रास काय कमी आला नाही. मांड्या पिंजतायत, पायाच्या पोटऱ्या पिंजतायत, खाली पायाला तळपायला मुंग्या येत आहेत, अस्वस्थ वाटणार सारखं. मग शेवटी एका पाहुण्याने मला आमच्या सांगितलं की तुम्ही नव्या रस्त्यावर, तुमचं नाव सांगितलं त्यांनी, हा तर अमुक ठिकाणी जावा तुम्ही, तिथं उपयोग होईल, एकदा जाऊन दाखवून तरी या.
हं.
इथं आलो, पहिली खेप झाली, मला फरक वाटला. दुसरी खेप झाली, खूपच फरक वाटला. आता आज तिसऱ्या खेपेला आलोय, पण कमीत कमी तुम्ही आता सर तुम्ही येऊ नका असं ज्या दिवशी म्हणाल तोपर्यंत मी येत राहणार आहे. का तर माझं मलाच वाटायला लागले की आपण जवळजवळ ऐंशी टक्के तरी निदान आपण दुरुस्त झालोय. चुकून समजा आता ह्यानंतर गॅप पडला आणि पुन्हा दुखायला लागलं तर त्यासाठी ते वरचे दहा वीस टक्के मी सोडून दिले. आणि म्हणून मग अशी तुम्हाला मी म्हटलं, देव पाहिलाय का तुम्ही?
हं.
आपली एक सर्वसामान्य लोकांची एक समजूत अशी आहे की देव सुखात शांततेत ठेवतो माणसाला, म्हणून त्याची भक्ती करावी. अहो तुम्हीच खरं देव, इथं येणाऱ्या लोकांची किती पीडा नष्ट करताय तुम्ही. आणि हे पुण्याचं काम आहे. निव्वळ चार पैसे तुम्हाला पाहिजे, पोट सगळ्यांनाच दिले देवानं, पण ही ह्यामधून तुम्हाला पुण्याई सुद्धा लागते. परमेश्वर तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही, एवढं शंभर टक्के सांगतो. तुमच्या हातामध्ये लक्ष्मी आहे, गुण आहे तो. इतरांना ते जमेल न जमेल मला काही माहीत नाही, म्हणून मी तुम्हाला विचारलं सुद्धा तुमचं ट्रेनिंग कुठं घेतलं तुम्ही काय. तर निव्वळ ट्रेनिंग घेऊन उपयोगाचं नाही, तर ते कसं अंग अंगात अंगात आपल्या मुरलेलं असलं पाहिजे. ते स्किल आहे तुमच्याकडे, आणि ते स्किल असल्यामुळं तुम्ही इतके यशस्वी होऊ शकताय किंवा येणाऱ्या पेशंटचं मनाचं समाधान होऊ शकते.